रंगरूप हे आले या नजरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशेने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशेने गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्व नियोजित पूर्ण घडले, पूर्व नियोजित पूर्ण घडले. सावरल्या नजरा, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आमचे शालेय समितीचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी सरपंच साहेब यांचा, सरपंच मॅडम यांचा सत्कार करावा. इकडे.
तसेच मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय मयूर वाघ सर यांना विनंती करेल की आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री प्रदीप दादा घाटगे यांचं स्वागत करावं. इकडे, जान्हवी, इकडे ना. इकडे. तसेच
आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं सरांनी स्वागत केलं. त्यानंतर पुढच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली.
मुंबई कमिटी उपाध्यक्ष सर यांचे स्वागत करण्यासाठी मी प्रकाश भाऊ यांना आमंत्रित करतो. प्रकाश भाऊ.
नंतर विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
We, the people of India, having solemnly resolved to constitute India into a sovereign, socialist, secular, democratic republic and to secure to all its citizens justice, social, economic and political liberty of thought, expression, belief, faith and worship, equality of status and of opportunity, and to promote among them all fraternity, assuring the dignity of the individual and the unity and integrity of the nation. In our Constituent Assembly this 26th day of November 1949, do hereby adopt, enact and give to ourselves this Constitution.
नाव सोनिया नथुराम गोष्टीले. मी इयत्ता दुसरी शिकते. माझे शाळेचे नाव रा.जि.प.शाळा वरळ. मी तुम्हाला 15 ऑगस्टबद्दल काहीतरी दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. उत्सवची रंगांचा आभाळिया सजला, उत्सवची रंगांचा आभाळिया सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला.
तो मँगो तरी आहे. तो गाडी चालायला आहे. तो पडत आहे. तो बोलत आहे. जय जवान.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पूज्य गुरुजी आणि येथे जमलेल्या माझ्या बाल मित्रांनो व वरळ गावातील माझ्या बांधवांनो, मी आता सहावीचा विद्यार्थी वंश रवी शिंदे. मी तुम्हाला 15 ऑगस्ट निमित्त काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. झेंडा आमचा प्रिय, देशाचा फडकतो वरी महान. झेंडा आमचा प्रिय, देशाचा फडकतो वरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. तिरंगी झेंड्यामध्ये ज्याप्रमाणे तीन रंग आहेत, त्याचप्रमाणे भारतीय जनता या तीन रंगात विभागली असून एकतेचे महत्त्व जाणून आहे. ज्यावेळी रॉलेट कायदा हा भारतात लागू झाला होता, तेव्हा त्यावेळी त्या कायद्याला गांधीजींनी पूर्णया बँकेचा पुढच्या तारखेचा चेक म्हटले होते. कारण या कायद्यानुसार कोणत्याही बिना चौकशी कोणत्याही व्यक्तीला तुरुंगात अटकवून ठेवता येत नसे. एवढे माझे दोन शब्द पूर्ण करत आहे. जय जय महाराष्ट्र.
शाळेच्या आदर्श गीत बोलते. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. पैसेवाल्या पोरांनी जागा बळकावली, गरिबांची पोरं कशी मागे राहिली. मुली किती का चढती, निम्म्या खाली उतरती. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. लाडकी मैनी म्हणे आई शाळेत घाल मला, कसं घालू ग मैने तुला, मी जाते मजुरीला, मी जाते मजुरीला, कोण बघेल धाकल्याला. मैनी रडली धाई धाई, काही करू मी आई, मैनी रडली धाई धाई, काही करू मी आई. शिक्षणाची गाडी धडधड घरावरून जाई, माझी मैनी घरातच राहिली. शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली, शिक्षणाची गाडी चालली. या गीताचा भावार्थ असाच आहे की आपल्या प्रत्येक मालकाने आपल्या मुलींना खूप शिकवलं पाहिजे आणि आपल्या देशात आता प्रत्येक महिला ही आघाडीवर आहे. कोणी पंतप्रधान झाला आहे, कोणी पायलट झाला आहे, पण आपल्या पालकांना एवढीच विनंती करते की आपल्या मुलांना, मुलींना देखील मुलांसारखा मुलींना देखील समान हक्क द्या आणि त्या मुलींना सुद्धा कुठंतरी आपल्या हक्काचाही द्या आणि त्या मुलींना आपल्या कुठंतरी असं कामात न शिक्षणातून वंचित न ठेवता त्यांनी शिक्षण घेऊन त्यांनी पुढं खूप चांगलं प्रगती केली पाहिजे. आता बघा ना, एक आपला चौथीचा विद्यार्थी इंग्लिश बोलायला लागला. मुंबईची लोक मुंबईची इंग्लिश बोलत, पण आपल्या माध्यमिक शाळेत सुद्धा मुलं कमी नाही, पण आपण जिद्दीने मेहनतीने जर चिकाटी केली तर आपण देखील मुंबईच्या पोरांसारखीच प्रगती करू आणि प्राथमिक शाळेत सुद्धा आपण इंग्लिश मीडियम प्रमाणे नाव उज्ज्वलित करू या. आणि मुलांनी हे ध्येय करा की शिक्षण हाच खरा धर्म आहे आणि आपल्या शिकल्याशिवाय पर्याय नाही. तर मुलांनी कमीत कमी जास्तीत जास्त शिकलं पाहिजे, मुलींनीही जास्तीत जास्त शिकलं पाहिजे आणि आपल्या पालकांचा, आपल्या देशाचा, आपल्या गावाचा अभिमान करून आपल्या सगळ्यांचं नाव लौकिक केलं पाहिजे. आणि एवढे बोलून माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते बोललेत ना आता की गरिबांची मुलं राहिली आणि श्रीमंतांची मुलं शाळेत गेली, आता बोलले. तर बघा, जिल्हा परिषद शाळेमध्ये सगळी आपली गरिबांची मुलं असतात आणि आता आपल्या शाळेचे विद्यार्थी वीर संदीप धाडवे यांनी जे इंग्लिशमध्ये कॉन्स्टिट्यूशन बोलून दाखवलं, तर मी तुम्हाला असं ग्वाहीतून सांगतो, कुठल्याही इंग्लिश मिडियमच्या विद्यार्थ्यांना घेऊन या चौथीच्या, त्याला ताबडतोब बोलून दाखवा, बोलतील. मी म्हणत असं म्हणत की बोलत नसतील, पण जे क्वालिटी शिक्षण आम्ही आज जिल्हा परिषद शाळेत देतोय गरिबांच्या मुलांना, ते शिक्षण इंग्लिश मिडियममध्ये भेटते, पण तिथे पैसा देऊन भेटते. इथं विद्यार्थ्यांना गणवेश मुक्त भेटतोय, त्यांना शूज भेटताय, सगळ्या सगळ्या सुविधा भेटताय. तर गरिबांची मुलं मागे राहणार नाही याची सर्वस्वी काळजी शासनाने घेतलेली आहे. शासनाने आम्हाला नेमून दिले, शासन आम्हाला पगार देतो, फुकट देत नाही. मुलं घडायला पाहिजे यासाठीच आम्हाला सरकार पैसा देतं. म्हणून तिथून पुढे जरी आम्ही असल्यापर्यंत जरी असं आम्ही ऐकून घेणार नाही की गरिबांची मुलं शिकणार नाही. शिकतील मुलं, शिकतील सुद्धा आणि पुढे जाऊन मोठे अधिकारी किंवा नाही अधिकारी पण स्वतःची उपजीविका ते करू शकतील एवढं तरी आम्ही त्यांना सक्षम बनवू. आणि आता राहिला आपल्या 15 ऑगस्टच्या विषयावर बोलतो मी. 15 ऑगस्ट आता आपल्या गावाबद्दल बोलायचं झालं तर तुमच्या गावात मला एक गोष्ट खूप चांगल्या प्रकारे आवडते, ती म्हणजे तुमच्या गावात खूप एकता आहे. एकता असल्या कारणाने तुमच्या गावात म्हणजे कसं आहे, मुंबईकर असो किंवा ग्रामस्थ असो, राहणारे इथं मुंबई गावात राहणारे, तुमच्यामध्ये सामंजस्य आहे, एकी आहे, त्याच्यामुळे तुमच्या गावात आजही आपुलकी आहे. आणि आपल्यावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केलं, ते कशामुळे केलं की आपल्या याच्यामध्ये आपल्या भारतीय लोकांमध्ये एकता नव्हती. आपले लोक जातीमध्ये प्रांतामध्ये विभागले गेले होते. प्रांत म्हणजे वेगवेगळे राज्य, वेगवेगळी भाषा यांच्यामध्ये विभागले गेले होते. जे इंग्रज भारतामध्ये व्यापारी म्हणून आले होते, त्यांनी भारताच्या लोकांची कमकुवत बाजू ओळखून त्यांनी आपल्यावर 150 वर्ष राज्य केलं. आज त्या त्या गोष्टीला आपले जे लोक आहेत, म्हणजे एक आपण म्हणतो ना, शहरात लोक राहतात सर, शहरातल्या लोकांना एवढी एकी नाही. शहरातले लोक एवढे मोठे अपार्टमेंट असते पण एकत्र येऊन कार्यक्रम करू शकत नाही, कारण की त्यांच्यामध्ये तोच काय एकी नाही की याच्यापेक्षा मी मोठा अधिकारी आहे, याच्यासोबत कसं जाऊन बसू. पण आपल्या इथं मला ती खूप गोष्ट आवडते की मुंबईकर लोक जे येतात तरी सुद्धा ते इथं म्हणजे एकत्र येऊन बसतात. असतील कोणी मोठे असतील, शिक्षण जास्त असेल किंवा मोठ्या पदावर असतील तरी सुद्धा तुमच्या गावात जी एकी खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि मी 2 दिवस अगोदर माझ्या व्हॉट्सअपला स्टेटस देखील ठेवलं होतं, आपल्या शाळेत मोडा झाला होता. मोडा ही संकल्पना मला इतकी आवडते की गावातील प्रत्येक व्यक्ती एक दिवस येऊन कुठलं ते पटांगण असो, देऊळ असो, शाळेत असो, साफसफाई करत असतं. आम्ही तरी आमच्या भागात बघितली नाही मॅडम, आमच्याकडे नाही येत सर, पैसे देऊन सुद्धा साफसफाई करायला लोक येत नाहीत. आणि म्हणजे इथं लोक म्हणतात की शिक्षण कमी, पण शिक्षण कमी तरी पण सामाजिक बांधिलकी खूप जास्त आहे.
म्हणून मी तरी म्हणतो की मला या शाळेत येऊन हे गाव भेटल्यामुळे माझ्या आयुष्याचे जेवढे वर्ष मी या शाळेत आहे ते खूप सुखात जाते. मी खूप शिकून जाणार आहे इथून. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
रा.जि.प.शाळा वरळ. मी पण इथून लहानाचा मोठा होऊन शिकून गेलाय मुंबईला नोकरीसाठी. असं काही नाही की मोठ्या पदावरती आहे, पण हा आनंद जो शाळेमध्ये आल्यावर मिळतो, असं वाटतं आपण लहानच आज झालेलो आहे. अशा पद्धतीने शाळेमध्ये यायची इच्छा होते, म्हणून एवढ्या मुंबईवरून इकडे लहान मुलं आपली आमच्या पिढीची काय शाळेमध्ये काय बोलतात, वेडेवाकडे का नाही होईना, हे ऐकण्यासाठी कान आपले उत्सुक असतात. यासाठी इकडे येऊन मी हे आपल्या सरांचं आणि सर्व ग्रामस्थांचं मी अभिनंदन करतो. आणि
नाचू दे, नाचू दे.
तर मित्रांनो, मी बाकीचे डान्सचे व्हिडिओ सेपरेट अपलोड करेन. तर आता डान्सचा कार्यक्रम संपलेला आहे आणि आमच्या शाळेतले काही विद्यार्थी आलेल्या पाहुण्यांना चॉकलेट वाटत आहेत.
घ्या घ्या. तसेच सगळेजण आपण इथे येऊन उपस्थित राहिले. तसेच आपल्या ग्रामस्थांनी माईकीची सुविधा केली, त्याच्यामुळे गाण्यांना पण एक होश आला आणि ते सगळे मिळून आपण एक स्वातंत्र्य दिवस साजरा केला. आणि मी आपल्या अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. नको, नको, तेवढं
तर आम्ही साजरा केला आमच्या शाळेत स्वातंत्र्य दिन. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा.